हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Contractor. Contractor चा मराठीत अर्थ कंत्राटदार, मक्तेदार, ठेकेदार किंवा करार करणारा होत आहे. Contractor ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a building contractor. दुसरा वाक्य आहे, The mid day meal service is provided by a private contractor. तिसरा वाक्य आहे, It does not entitle the contractor to additional money. चौथा वाक्य आहे, It is inadvisable to involve more than one contractor on a project.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.